Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
की चंद्रहार यांच्यासारखे तरुण पैलवान आणि त्यांच्याबरोबरचे आपण सगळे त्यांचे समर्थक आजपासून शिवसैनिक झालेला आहे. लक्षात घ्या. चंद्रहारला जिथे पाठवायचं आहे तिथे पाठवणार होतो. आता कोणी रोखू शकत नाही. आपली मगाशी काय गोष्ट होती, आपकी बार.
आपकी बार.
आपण बोलताय.
शिवसेनेचे जाने वाघ रावसाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रावसाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अब की बार
गदाधारी भगवाधारी.
अब की बार मोदी की हार.
साहेब, गदाधारी आणि भगवाधारी.
अब की बार बीजेपी हद पार.
आदरणीय
ऐका, बोलू द्या.
आदरणीय संजय राऊत साहेब, बाळू पाटील, उपस्थित असणारे सर्व सांगली जिल्ह्यातील
ऐका, फोन करतो 5 मिनिटात.
मला मनापासून आभार मानायचे. एका शेतकऱ्याच्या मुलाला आज आपण जो सांगली लोकसभेच्या दृष्टीनं जो मान सन्मान दिला, त्याबद्दल खरोखर मी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मुलांचा तुम्ही सन्मान केला असं मला वाटतंय साहेब. कुस्ती क्षेत्रात काम करत असताना साहेब, आम्हाला बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवायची जास्त सवय आहे.
ऐका.
मी आज जास्त काही बोलणार नाही, कारण बऱ्याच गोष्टी अजून बाहेर पडायच्या. पण मी साहेब आज तुम्हाला खात्रीनं सांगेन, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा सांगली जिल्ह्याचा पहिला निकाल हा महाराष्ट्रातला, सांगली जिल्ह्यात हा पहिला निकाल असेल.
आपकी बार, आपकी बार.
एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आज एवढ्या मोठ्या परिवारामध्ये तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं, सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपले आभार.
स्वागत करतोय आणि आज खरंच माझी छाती अभिमानाने फुलून आली.
छाती किती उंच झाली ते काय मी सांगू शकत नाही, कारण या मर्दाची छाती बघितल्यानंतर सांगलीत आता आपल्याशी लढण्याची कोणाची छाती होणार नाही.
सांगलीत नाही साहेब, सगळ्या महाराष्ट्रात.
आणि आपण एकूण राजकारण बघता की पक्षातून पळपुटे जे आहेत, नामर्द पळून जात आहेत, पण मर्द शिवसेनेत येत आहेत. शिवसेना ही नेहमी मर्दांची संघटना आहे.
साहेब, एकनिष्ठ शिवसैनिक कुठे गेलेला नाही.
मला, मी लहान होतो त्यावेळेला आपले मारुती मानेसरे होते, ते घरी यायचे, बाळासाहेबांशी भेटायचे, बोलायचे, ते दिवस आठवले. आणि तीच परंपरा आज देखील कायम आहे. आज डबल महाराष्ट्र केसरी. आणि आता हे तुम्ही जे काय काय बोर्ड हातात धरलाय,
खासदार.
हे आपकी बार झाल्यानंतर डबलचा किती फरक होणार? डबल सोबत किती? पण या नुसत्या घोषणा देऊन नाही चालणार, जबाबदारी तुम्ही घ्यावी लागेल तुम्हाला. येणार ना? चंद्रहारजी तुम्हाला शिवसेनेमध्ये स्वागत करतच आहे. बाकी त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या. आता संकेत त्या लोकांनी ठरवलं आहे, मी काय करू त्याला? जनतेने एकदा संकेत दिल्यानंतर त्या पलीकडे संकेत काय द्यायचे? त्याच्यामुळे ही गदा आणि मशाल हे दोन्ही मर्दाच्या हातात शोभतात. आणि ही गदा आणि गदेबरोबर मशाल घेऊन आपल्याला सांगलीतनं.